हॅलो, नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनल sonali lifestyleमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर माझं सर्व मी आवरलं गेलं आणि काल पण खूप थकले, त्याच्यामुळं मग जेवढं शूट करता येईल तेवढं मी करतेच आहे, कारण की इतकं उन्हामध्ये पण सर्वे करायचं आणि त्यामध्ये चालायचं, तर त्याच्यामुळे ना मा-, खूप त्रास होतो आहे. म्हणून मग मी जेवढं शूट करते तेवढं करते. माझं रुटीन दिवसभराचं काय काय करते. आणि आज थोडं मार्केटमध्ये पण जायचं आहे संध्याकाळी, बघू. तर थोडंफार आहे घ्यायचं, तेवढं घ्यायचं आहे, कारण की आता फक्त उद्याचा दिवस राहिला आहे आणि गावाला पण जायचं आहे संडेला. तर असं आहे. चला मग आता मी निघते स्कूलमध्ये आणि नंतर बोलते तुमच्याशी. उठलेला आहे, मला बाय करते. बाय आद्विक. तर चला मग आता मी निघाले. आद्विक बाय. मस्त छान. नंतर मी काही शूट केलं नाही दिवसभरात. आता थोडीशी भांडे आहे, ते भांडे वगैरे घासणार, चहा घेणार आणि मग आम्हाला मार्केटमध्ये थोडं जायचं आहे. तर चला मग पटकन आवरते आणि मार्केटमध्ये जाणार ते पण तुमच्याशी शेअर करेल. चला मग. दिदू, गवती चहाचं पान दे मला. पण आजच आवरलं का हो?
कोणी त्याने पर्स भेटलं का?
हा.
पप्पाच का फक्त? आणि काय भेटलं मग?
काय नाही.
का?
हम्म?
Sit down.
काय?
चहा घे. पर्स घेतलंय ते परवा.
हम्म?
पर्स बघितले का परवा दिवशी तुम्ही?
कोण? पेन बघ मी कसं परत बघून काय करू तुझी?
हा का?
मग
काय करू म्हणजे याचा अर्थ काय? अ? याचा अर्थ
पेन बघ होतो पेन.
पेन कशाला?
काम होतं.
थोडीशी अजून बारीक झाली असते ना झक्कास. या ना, चहा घ्या पटकन.
मी जेव्हा इकडून आली ना, खेळून खेळून आली आणि तेव्हा पप्पा मागे होते ना, असे दरवाजा लावून मी तिकडे शोधत होती, कोणच नाही भेटलं.
कोण?
बेडरूम मध्ये पण कोण नाही. नंतर कुठून पप्पा आले काय माहिती, जेव्हा तोंड बिंड धुतलं, आली, बॉल गेला. जेव्हा आली ना तेव्हा लगेच पप्पा बोलले, आली? मम्मी बोलली हा. मग परत बॉल
काय? नको चालू बिलू करू, राहू दे.
चालूच आहे.
नको इथं दोन मिनिटं. ते नाही बघायचं, नॅचरली बघायचं. तर अ, आता चला आम्ही बाहेर निघालो, जरा मार्केटमध्ये काम आहे माझं, तर अ, निघालोय आता. तर चला, अ, उमेश त्यांना शूज घ्यायचे आहेत आणि अ, एक दोन वस्तू मला वेलवेटच्या बांगड्या आहेत ना त्या घ्यायच्या आहेत. चला मग आता बोलते ना तुमच्याशी. हम्म. पेट्रोल पंपावर थांबलेले आहे पेट्रोल भरण्यासाठी गाडीत. तर अ, मग निघू, वाडीतच डिरेक्टली जाणार आहे. तर अ, चला मग लवकर जाऊ आणि शूज शूजच घ्यायचे आहेत आणि एक दोन वस्तू जर मिळाल्या तर अ, बघते ज्या घ्यायच्या आहेत त्या. तर अ, चला मग आता.
चला तुम्ही.
ब्लाऊजचं बघू. थांब आद्विक, मी काय करणार, मला ना रेडीमेड ब्लाऊज बघायचं होतं एक, तर ते बघते आधी. तर चला तुम्हाला पण दाखवते तर कोणतं घेते काय.
इकडे ये. इकडे उभं राहा.
जा ना तू पण खाऊन घे थोडंसं एक बाईट.
ते खायचं.
एक प्लेट घेऊन ये युजन तो, आणि त्याच्यात घेऊन घे तुला वेगळं. जा. कसं आहे कसं आहे?
सँडविच खाल्लं ना आता? हा, तुला आता अं, नाही खायचं का काही? नाही ना? मग मम्मी मला मंचुरियन घेऊन तुला नाही भेटणार, तुला दोन दिवसात.
आता घरी आलो आणि चला आता मी पटापट स्वयंपाक करायचा आहे. तर टी शर्ट घ्यायचं होतं तर ते घेतलं आणि रेडीमेड एक ब्लाऊज घेतला. बाकी काही नाही, थोडंसं साहित्य असं नॉर्मल. चला आता चेंज वगैरे करते, स्वयंपाक बनवते आणि नंतर बोलतो तुझी. थकले ना मी आज, बापरे. सर्वे परत बाहेरचे थोडे कामं, आता घरातलं पटकन आता स्वयंपाक करते. आठ वाजून गेले. चला पटकन स्वयंपाकाला सुरुवात करते, खूप उशीर झालाय मला.
वो सही नहीं है। जैसे प्रिंस ने बोला, सब लोगों ने बोला, ये वो शो है जो लोगों को, यूथ को इंस्पायर करता है। आप इंस्पायर नहीं कर रहे हो लोगों को, चाहे आप ठीक हो गलत हो, लेकिन आप इंस्पायर नहीं करते। मैं आपके जैसा नहीं बनना चाहूंगा।
Thank you भाई, thank you so much भैया, thank you, thank you sir.
Okay, thank you. Thank you.
मेरा ड्रीम है सर ये। Thank you बाबा। सर मेरे को पता नहीं था कैसी चीजों को पर मुझे गलत पोर्ट्रे किया जाएगा। I don't know. गलत पोर्ट्रे किया जाएगा? हाँ, ये देखो कोई किसने गलत पोर्ट्रे नहीं किया तो तेरे फॉर्म में तेरे को वही पढ़ के दिखाया बस। नहीं सर, वो अपनी बातों को घुमा मत। फिर भी बोल रहा हूँ किसी को नहीं लोगे तो मैं करूंगा। Thank you. ऐसे लोगों को पैसे जाएंगे जो लोगों को गलत इंस्पायर करेंगे।
नहीं, we want real people.
Maximum लोग जो अभी मैंने देखा है, मैक्सिमम लोग इसलिए वो चीजें देखने की कोशिश करते हैं कि शायद उनको लगता है कि यार ये अटेंशन मिलेगी, अरे मैं अलग हूँ, मैंने ये करना है। उसके अंदर चक्कर के अंदर जो उनकी एक्चुअल जिंदगी, एक्चुअल विजन, एक्चुअल पर्सनैलिटी है, वहां से पटरी
खिचडी बनवली, तुम्हाला दाखवते. थोडीशीच बनवली, आज किशू खातील म्हणून फिकी फिकी बनवली. इथं बनवले मस्त मी छान मासे, माशांची भाजी बनवली आज. तर आता मी जाणार ना, मग उमेश ते म्हणे आजच्या दिवस खाऊ घाल. आणि इथं आहे आपल्या चपात्या सकाळच्याच पडल्या आहे. ते फिल्टर ऑन केलेलं आहे, तर भरून घेते, मस्त वॉश केलं आणि आता पाणी भरून घेते. मी जाणार गावाला, म्हणे आज बनवू काहीतरी छान, मग उद्याचा दिवस आहे तर उद्या सॅटरडे खाता येणार नाही, तर आज बनव. मग म्हटलं ठीक आहे आज बनवून घेते. तर असं होतं. तर चला मग हा व्हिडिओ इथंच एंड करते. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तोपर्यंत तुमची काळजी घ्या. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत भेटूया. आणि लवकरच गावाकडचे व्लॉग सुरू होतील, माझ्या बहिणीचं मेहंदी, हळद, लग्न हे सर्व तुम्हाला पाहायला मिळेल. आणि मी आज मस्त छान ब्लाऊज पण रेडीमेड आणलेला आहे हळदीच्या दिवशी घालायला. ते तुम्हाला हळदीच्या दिवशी जो व्हिडिओ राहील ना तेव्हा तुम्हाला पाहायलाच मिळेल कोणता घेतला काय. तर चला मग इथंच हा व्हिडिओ एंड करते, तोपर्यंत बाय.